उजनीतून दहा मे ला सोलापूर शहरासाठी पाणी सोडण्यात येणार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सोलापूर शहरासाठी उजनी धरणातून दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी पाणी सोडण्यात येणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली सोलापूर शहर महानगरपालिकेकडून उजनी धरणातून सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या औन व चिंचपूर बंधाऱ्यात पाणी सोडण्याबाबतची मागणी पत्र देण्यात आलेले आहे दिनांक 20 मे 2024 पर्यंत उजनी धरणातील पाणी वरील बंधाऱ्यात पोहोचल्यास सोलापूर महापालिकेचा पाणीपुरवठा सुरळीत राहणार आहे सोलापूर महापालिका हद्दीतील नागरिकांना महापालिकेच्या वतीने वेळेत पाणी पुरवठा करणे शक्य होणार आहे त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिनांक दहा मे दोन रोजी उजनी धरणातून पाणी सोडण्याचे जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देशित केले आहे हे पाणी औच व चिंचपूर बंधाऱ्यात पोहोचण्यासाठी दहा दिवसाचा कालावधी लागतो अंदाजे साडेपाच टी एम सी पाणी उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडले जाणार आहे